पंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ मंगलमूर्ती मोरया. देहद्वयी नाही साधन, तै निष्ठे पासाव सकळा च्यवन, आम्हा आणि पूर्वजा पतन ते हे ऐसे. अर्जुन म्हणतोय, भगवंता, स्त्री आणि पुरुष या दोन्ही देहामध्ये नरक आहे. स्त्री एकदा भ्रष्ट झाली निष्ठेपासून, या दोन्ही देहांचं पतन झालं आणि वर्णसंकट, वर्णसंकर झाला की त्यानंतर निष्ठे पासाव सकळा च्यवन, सर्व मनुष्य जात ही आपल्या यतिधर्माचं पालन करण्यापासून परावृत्त होईल, बाजूला होईल. आपला वर्णाश्रम धर्म ते सोडतील आणि नव्या येणाऱ्या संकरातून निर्माण होणाऱ्या पिढीमध्ये ती निष्ठा असणार नाही, ते निष्ठेपासून लांब जातील आणि आम्हाला आणि पूर्वजांना त्याचं पाप भोगावं लागेल, आमचं पतन होईल. आत्मधर्मू च्यवला तोची अनात्मधर्मू झाला, स्थुळी येऊनी बैसला नरकभोगी. आत्मयोगा झाले च्यवन, अनात्मयोगी ध्येले स्थान, देह नरकी देहाधीन रूपतयाचे. अनात्मयोग, जो आत्म्याला ओळखत नाही असा योग, म्हणजे भौतिकाचा सुळसुळाट, लौकिकाची हाव, या सगळ्या नरकामध्ये हे लोक फक्त अनात्मयोगाला स्थान असेल. देह नरकी देहाधीन, नरकप्राय असलेला देह हा आत्मयोगाचा विचार करणार नाही, तर तो देहाच्या अधीन असेल. रूपतयाचे, अशा प्रकारचं रूप स्वरूप हे केवळ लौकिकासाठी, लोक त्याचा विचार करतील. शुद्ध मी झालो शबळू, देहोची आत्मा केवळू, 84 लक्षाचा मेळू एकला भोगी. असा मी मूळ शुद्ध जीव आत्मा ब्रह्म शबल पावलो, अशुद्ध होईल वर्णसंकराच्या नंतर. आणि देहोची आत्मा केवळू, हा देह म्हणजेच मी आहे.
असा समजायला लागेल, असा ग्रह होऊन, असा समज होऊन हे ज्ञान मला खरं वाटेल. आणि 84 लक्षाचा मेळू एकला भोगी. आणि अशा प्रकारे अनात्मयोगातून 84 लक्ष योनींच्या मधून मला फिरावं लागेल, भोग भोगावा लागेल. स्वभाव लयो स्वरूपस्थू तो देहभाव झाला प्रकटितू, साधनाचा होता घातू ऐसे झाले. देहभाव अधिक महत्वाचा वाटेल. इतर कुठल्याही गोष्टीपेक्षा मी, माझा देह, ज्याला अहंभाव असंही म्हणता येईल, लौकिक असंही म्हणता येईल, भौतिकाची आसक्ती असंही म्हणता येईल. स्वभाव लयो स्वरूपस्थू, स्वतःच्या जी ओळख आहे, ज्याला आत्मयोग म्हटलंय, तो लय पावेल आणि देहभाव प्रकट होईल, त्याचं जास्त प्रकर्षाने प्रदर्शन होईल, त्याचा जास्त विचार होईल. साधनाचा होता घातू ऐसे झाले. साधनाचा होता घातू, साधन न केल्यानं, मुक्ती मार्गाला जाण्याचं साधन न केल्यानं असा घात होईल. आता हे मुक्ती मार्गाला जाण्याचं साधन न केल्यानं हा शब्द इथं जरी वापरला असला तरी त्याची कारणं त्यांनी वर दिली आहेत, तोही पुन्हा वर्णसंकर आहे. तेच कारण आहे की वर्णसंकरानंतर काय होईल, तर जन्माला येणारं नव संकरातून निर्माण होणारं मूल हे साधनारहित असेल, निष्ठारहित असेल आणि मग जिथे निष्ठा नाही तिथे साधनेचा घात होईल आणि साधनेच्या घातामुळे अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होईल. अन्वय बोधू भेदा आला, अन्वय बोधू भेदा आला, तो ममत्वे नरकी बाधला, आप परा लागला नरका झोंबो. स्वरती झाली देहरती, विद्या चवली कुंती, ते देहा बाहेरी आतवती नरकी असे, नरकी वसे. या परी देहद्वयी साधने वीण, आम्ही च्यवलो सद्गुण, आमुचे वृत्ती संतान तेही नाशले, नाशोनी जाता गुण, नाशले मोक्षाचे साधन, मोक्ष साधने वाचून कैसे झाले, सद्वृत्ती ते जाले पतन, तयाचे सद्गुण कवण, स्वरूपनिष्ठ स्फुरण भावजयाचे. ते अवघेची आले देहावरी, पडले भव नरक सागरी, मोक्षपथू तो दूरी चिरकाळ पडला. साधन नसलेलं, नवसंकरातून निर्माण झालेलं, वर्णसंकरातून निर्माण झालेले मनुष्य योनीला जन्माला आलेली आमची पुढची पिढी, अर्थात एकूणच मानवजातीची असं अर्जुनाला म्हणायचंय, ती कशी असेल याचं वर्णन तो पुन्हा करतोय. खरं म्हणजे पुनरुक्ती पुन्हा होतेच आहे. दासोपंत असं म्हणतात, अन्वय बोधू भेदा आला. अन्वयाचा बोध म्हणजे काय? अन्वय बोधू भेदा आला, तो ममत्वे नरकी बाधला. प्रत्यक्ष परमेश्वर आणि हा देहभाव, मी आत्मा आणि तो परमात्मा, हे ज्ञान बाजूला सारून मी अहंकाराचा इथे जन्माला येतो आणि मग भेद बुद्धी निर्माण होते. देहावरचं प्रेम, आसक्ती, वासना या सगळ्यांच्यामुळे तो ममत्वे नरकी बांधला. आता मूळ शुद्ध असलेलं ब्रह्म शबल होतं. कोणामुळे होतं? हा जो अन्वय आहे तो अन्वयाचा बोध मायेमुळे इथे दाखवलाय. मायेच्या सोबत ब्रह्म येतं आणि ते शबल होतं.
आणि मग भेद जन्माला येतो. भेदामधून माया, ही माया सगळं करवते, ती माया नरकाला प्राप्त करून देते. तो ममत्वी नरकी बाधला किंवा बांधला. नरकाशी हा मायेमुळं बांधला जातो, वासनेमुळं बांधला जातो, देहभावामुळे तो बांधला जातो. आप परा लागला नरका झोंबो. भेदभाव करून देह, आत्मा आणि परमात्मा या ज्ञानाचं रूपांतर भेदामध्ये त्याला होतं, कारण मुळात ज्ञानच चुकीचं झालं. ज्या स्वरूपाचं, स्वरूपात असलेल्या देहाचं त्याला ज्ञान होतं आहे, तिथे त्याच्या मूळ आत्मयोगाच्या ज्ञानाचा लय झाला. आणि जे स्वरूप शिल्लक उरलं, जो देह उरला, तो त्यांनी माझा समजला. आणि मग त्या देहाच्या अनुषंगानं येणाऱ्या सगळ्या प्रकारचं माया, ममत्व, स्नेह, प्रेम जे स्वार्थी आहे, यामुळे तो ममत्वे नरकी बाधला किंवा बांधला. आणि या मायेमुळं, या ममत्वामुळं तो नरकाशी बांधला गेला. नरक त्याला भोगावा लागतो. आणि या भेदामध्ये आप परा लागला, आप परा लागला, मी आणि तू या सगळ्या भेदाच्या वादामध्ये नरका झोंबो, नरकाशी झोंबायला लागला, असं त्याचं आयुष्य होतं. स्वरती झाली देहरती. स्वरती ज्याला आत्मयोग म्हणायचं, तो आत्मयोग शिल्लक राहिला नाही, तर तिथे काय झालं? देहरती, देहामध्ये तो रममाण व्हायला लागला. स्वमध्ये म्हणजे आत्म्यामध्ये तो रममाण होत नाहीये, तो आता देहामध्ये रममाण व्हायला लागला. मग त्याच्यामुळे विद्या चवली कुंती. आणि इथे विद्या जी आहे, जी इथं दासोपंतांनी कुंतीला संबोधलेलं आहे, हे रूपक कुंतीवर बसवले. विद्या ती पतन पावली तिच्या देहभावापासून, तिच्या आत्मयोगापासून, तिच्या निष्ठेपासून, तिच्या धर्मापासून विद्या चवली, पतन पावली. आणि मग त्यामुळे झालं काय? ते देहाबाहेर आतवती नरकी वसे. देहाच्या आत आणि देहाच्या बाहेर जे जे म्हणून तिचं अस्तित्व आहे विद्येचं, कुंतीचं, ते संपूर्ण नरकप्राय होत आहे. या परी देहद्वयी साधने विण आम्ही च्यवलो सद्गुण, आमुचे वृत्ती संतान तेही नाशले. मुळात इथे कुंती भ्रष्ट झाली आहे आणि मग तिचं दासोपंतांचं असं म्हणणं आहे की खरं म्हणजे वैध आणि अवैध पुत्र नरकाला कारणीभूत ठरणारं हे वर्तन जन्माला येणाऱ्या संततीमध्ये त्यामुळे सद्गुण असत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आम्ही च्यवलो सद्गुण, सद्गुणांपासून च्यवलेली, च्युत झालेली ही संकरातून निर्माण होणारी पिढी, वंश हा तयार होईल. आमुचे वृत्ती संतान तेही नाशले. आणि आमची ही जी वृत्ती आहे ती म्हणजे आमची संतान पुढची, त्यांच्यामध्ये ती वृत्ती येईलच आणि मग ते भ्रष्ट होतील, नासतील. आणि म्हणून कुलभ्रष्टता, कुलक्षय हे वर्णसंकरानं घडेल, अर्जुनाला हे सांगायचं. मुळात जिथे गुणच नासून जातात, सद्गुण नासून जातात, तिथे संतान कशी शुद्ध असेल बरं, चांगल्या वृत्तीची असेल बरं? आणि मग तिची वृत्ती चांगली राहत नाही. जी निर्माण होणारी नवी संतती आहे ती सद्गुणांपासून चवलेली वाईट वृत्तीची निर्माण होईल. मग त्याचा काय परिणाम होईल? नाशोनी जाता गुण, नाशले मोक्षाचे साधन, मोक्ष साधने वाचून कैसे झाले.
आणि मोठं पायऱ्या पायऱ्यांनी एखादं गणित सोडवावं, एखादा सिद्धांत मांडून ते प्रमेय सिद्ध करावं, असं दासोपंतांनी या श्लोकाचं निवेदन, विवरण, विवेचन केलेलं आहे. श्लोक आपण बघितलाच होता. संकरो नरका यैव कुलघ्नानां कुलस्य च पतंती पितरो ह्येषां लुप्तपिंडोदकक्रियाः. आणि याच्यामध्ये कुळाचा नाश, कुलघ्न पुरुष, पिंडोदक क्रियेची लुप्तता, संकर आणि तो कसा नरकाप्रमाणे आहे याचं वर्णन आपण ऐकलं. आता जी अर्जुनाच्या मनातली भीती आहे ती त्यांना हरेक प्रकारे दासोपंतांच्या शब्दात आपण ऐकतो आहोत. नाशोनी जातास गुण, आणि मग संतानामधले चांगले गुण, सद्गुण, सद्वृत्ती या जर नासून जाऊन मग तशी संतान निर्माण होत असेल तर नाशले मोक्षाचे साधन, तर मोक्ष मिळणं दुरापास्त आहे. मोक्षाचं साधनच नासून जातंय. मोक्ष साधने वाचून कैसे झाले. मुक्तीचा मार्ग, मुक्तीच्या मार्गावर चालताना करण्याची उपासना, साधना जर तेच नासून गेलं तर मोक्ष साधने वाचून कैसे झाले. मोक्षाचं साधन जर शिल्लक राहिले नाही तर काय होईल, काय झालंय? सद्वृत्तीचे झाले पतन, तयाचे सद्गुण कवण, स्वरूप निष्ठा स्फुरण भाव जयाचे, ते अवघेची आले देहावरी, पडले भव नरक सागरी, मोक्षपथू तो दूरी चिरकाळ पडला.
मोक्षापासून अत्यंत दूर जाऊ आम्ही असं जर झालं तर, सद्गुणच जर नासले, भ्रष्ट झाले, तर या सद्गुणांच्यामुळे जी मोक्ष साधना घडत होती ती घडणार नाही. मोक्षाचं साधनच नासून जाईल आणि मग मोक्ष साधने वाचून आम्हाला कुठल्याही प्रकारचा पुरस्कार म्हणा, मोक्ष पुरस्कार आहे खरं तर आयुष्याच्या शेवटी ज्याला खरोखर जीवन गौरव म्हणावं असा हा प्राप्तच होणार नाही. सद्वृत्तीचे झाले पतन, मोक्ष तयाचे सद्गुण कवण, स्वरूपनिष्ठ स्फुरण भावजयाचे, ते अवघेची आले देहावरी, पडले भवनगर भव नरक सागरी, मोक्षपंथू तो दूरी चिरकाळ घडला. सद्वृत्तीचं सद्गुणांचं पतन होतंय. सद्गुणांचंही पतन झाल्यानंतर, वृत्तींचंही पतन झाल्यानंतर स्वरूपनिष्ठ स्फुरण भावजयाचे, देवाच्या सगुण रूपाच्या निष्ठेचं स्फुरण, त्याच्या मनामध्ये ती भावना शिल्लक राहील. ते अवघेची आले देहावरी, ते अवघेची आले देहावरी, पडले भव नरक सागरी, मोक्ष पंथू तो दूरी चिरकाळ पडला. ज्या मोक्षाच्या प्राप्तीसाठी ही सगळी धडपड आहे, ही सगळी यातायात आहे, तो मोक्ष दारातही फिरकणार नाही. कारण हे सगळं स्वतःला विसरून ज्या करायच्या गोष्टी आहेत ते नेमकं तसं घडत नाहीये. ते काय होतंय तर स्वतःला विशेषत्वानं स्मरून, अहंकाराला स्मरून, ते अवघेची आले देहावरी, पडले भव नरक सागरी. देहाच्या आसक्तीमध्ये नरकाच्या भवसागरामध्ये, नरकामध्येच हे लोक पडतील. मोक्षपंथू तो दूरी चिरकाळ पडला. ज्या मार्गानं, मोक्षाच्या मार्गानं आम्ही निघालो होतो किंवा त्या मार्गाने जायला हवं, तो कुठेतरी मागेच राहिला, दूर गेला आणि कितीतरी काळापर्यंत हा मोक्ष मार्ग या भौतिक लालसेच्या मध्ये, स्वरूपाच्या मध्ये, देहासक्तीच्या मध्ये वृत्तींचं नासलेपणच होत नाहीये अशा परिस्थितीमध्ये दूर होतो आहे. मोक्षपंथ आणि हा देह या दोन्हींचं काय संबंध आहे, काय अन्वय आहे? तर देह पडणं, त्यानंतर मोक्षपंथाला जाणं हे गृहीत धरलेलं आहे. पण सद्गुणांनाही थारा न दिलेले आता हे कौरव आहेत. आणि मग दासोपंत पुढे वर्णन करतात की मोक्षाचं साधनच नासून गेलंय. मोक्ष साधनाच्या वाचून तुम्ही कसं काय पुढे काय करणार आहात? सद्वृत्तीचं पतन झालंय आणि या पतनामध्ये सद्वृत्ती ते झाले पतन, तयाचे सद्गुण कवण, स्वरूपनिष्ठ स्फुरण भावजयाचे. ते अवघेची आले देहावरी, पडले भव नरक सागरी, मोक्ष पंथू तो दूरी चिरकाळ पडला. मोक्ष साधने वाचून कैसे झाले? आमच्या या वृत्ती नासतील, अत्यंत प्रबळ असा स्वार्थ निर्माण होईल, गुण नासून जातील आणि भगवंता सद्वृत्ती तिचं पतन झाल्यानंतर तयाचे सद्गुण कवण, त्यांचे सद्गुणच कुठे आहेत, कोणते आहेत? स्वरूपनिष्ठ स्फुरण भावजयाचे. अशा प्रकारच्या या अर्जुनाच्या वर्णनामध्ये अर्जुन असं शेवटी त्यात म्हणतोय की हे अवघेची आले देहावरी, ते अवघेची आले देहावरी, पडले भव नरक सागरी, मोक्ष पंथू तो दूरी चिरकाळ पडला.
हे देहाचं मोक्षपंथावरती पडणं खरं म्हणजे सोपं वाटलं होतं तितकं झालं नाही. साधना सुरुवात केली पण साधनेपासून भरकटलो आम्ही आणि मग मोक्षपंथ जो आहे तो आमच्यापासून दीर्घ काळापर्यंत आणि कितीतरी लांब जाऊन पडलेला आहे. पुढच्या श्लोकाला उद्या आपण सुरुवात करू. आज थांबू. आनंदे दत्तात्रय देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया.